आज आमच्याकडे परत असा जबरदस्त पाऊस लागलाय. सकाळपासून सकाळपासून पाऊस लागलाय मस्त, म्हणजे रात्रीपासूनच लागलाय, पण आता जरा स्लो झालाय, त्याच्यामुळे पाणी वाहत नाही आहे. नाहीतर मग एकदम धबधबा वाहतो इथून समोरून. अजून गणपतीचा पसारा आवरून झालेला नाही आहे. तर आत्ता कपडे धुवून झाले, तर मुलं जरा पण अजून रिलॅक्स झाले नाहीत. तर सकाळी सकाळी पूर्वाने कपडे धुवून काढलेत आणि गॅलरीत ठेवलेत, आता ते सुकायला टाकायचे. आणि मस्त पाऊस लागलाय. त्याला छान एकदम असं कोंब आलेले आहेत गुलाबाच्या झाडाला. ते मध्ये मी कटिंग केलं होतं ना, तर सगळीकडून छान कोंब फुटलेत. आता त्याला लगेच लगेच गुलाब लागतील. खूप गुलाब आले आहेत, बाहेर सुद्धा भरपूर गुलाब आले आहेत. तर नंतर मी त्याची व्हिडिओ करेल. कालपासूनच प्रथमेश माझ्या मागे लागलेला, म्हणजे दोन तीन दिवसापासून, की माझ्या मित्राच्या सोसायटीमध्ये बिल्डिंगमध्ये फन फेअर आहे, तर आई मला काहीतरी बनवून देशील, तर काय बनवून देशील, इडल्या बनवशील, काहीतरी न बनवून दे एकदम छान. म्हटलं मग एकदा इडल्या बनवून दिल्या होत्या, एकदा चिकन आणि भाकरीसुद्धा केली होती. तर त्याला म्हटलं की मग साबुदाण्याचे वडे करू यावेळी, तर म्हटलं हां बनव. मग आता मी तेच करते. तर आता साबुदाण्याचे वडे करताना ना मिरची हाताला खूप झोंबते. मग आता मी काय कर करून घेतलं, आधी बटाटे त्याच्यात टाकले आणि छानपैकी मिक्स करून घेतलं. आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा वाटलेले शेंगदाणे, कोथिंबीर, आता काय उपवासासाठी नाही आहे त्याच्यामुळे मी म्हणजे मुलांची गंमत म्हणून करते ना, तर आता त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे ना साबुदाण्याचे वडे खूप छान लागतात, खूप वेगळीच टेस्ट येते त्याला. तर तुम्हीसुद्धा कधी उपवास नसेल किंवा चालत असेल तर टाकून बघा. मग आधी ना मी आता सगळं साहित्य टाकून घेणार आणि एकदम सगळ्यात शेवटी म्हणजे मिक्स झाल्यानंतर चांगलं मॅश केल्यानंतर मग त्याच्यात मिरची टाकणार आहे. वाटून सगळं घेतलं आहे माझ्याजवळ. तर आता कोथिंबीर टाकली, मीठ टाकलेलं आहे आणि आणि शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तर आता ते छानपैकी मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये फक्त मला ना मिरचीची खूपच जास्त ॲलर्जी होते, तर त्याच्यामुळे ना सगळ्यात शेवटी मिरची टाकेल आणि फक्त चमच्याने असं मिक्स करून घेईन आणि त्याच्यानंतर वडे बांधेल. आज आहे ना पूर्वाला खूप मोठा सरप्राईज मिळणार आहे. ती जी मैत्रीण आहे, जेव्हापासून ती कॉलेजमध्ये गेली ना, गेल्यापासून ती जी जी मैत्रीण ती झालेली आहे श्रुती, ती ना बँगलोरला असते आता सध्या. कारण मुलांचं अजून शिक्षण पूर्ण नाही झालं आहे, पण तरीसुद्धा ती जॉब पण करते आणि तिकडे शिक्षणसुद्धा घेते.
तर ती सहा महिने झाले पूर्वापासून लांब गेली आहे. तर नेहमी तिचं कॉलवर बोलणं वगैरे असतं. तर आज ना ती आली आहे, पण आहे ना पूर्वाला तिने सांगितलं नाही, कारण की ती तिला डायरेक्ट सरप्राईज देणार आहे. तर पूर्वाला सरप्राईज दिल्यावर ती डायरेक्ट घरी येणार आहे.
मग मिक्स करून देऊ मी.
तर ते फक्त प्रथमेशला माहीत होतं, आम्हाला कोणालाच माहीत नव्हतं.
हम्म, काय मिक्स मला असं वाटतं चांगली पण केलं तर चालेल.
त्याने मलासुद्धा नाही सांगितलं, कारण की मी तिला म्हणजे माझ्याकडून तिला कळेल, तर त्याने मला सांगितलंच नव्हतं. अजून पूर्वाला माहिती नाही, तर तीसुद्धा बघा.
पलटी कर बरं. हात पंजा टाक हाताचा आणि मध्ये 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 जे पाणी साठलंय ते हे करून टाक. हां, उलटवायची असते लगेच. वरचं पाणी सुकलं की लगेचच उलटवायची.
माहिती.
ती जाळी काढ ना बाजूला. हां, हे बघ, ही एवढी शिजवायची नाही खालची बाजू, समजलं? नको, नाही नाही,
लाईटी लाव, लाईटी लाव.
थांबा. अहो, नका उठवू, राहून द्या ना, झोपू द्या ना.
पूर्वा कितना सोएगी? अरे अरे अरे, मुझे लगा था खुश हो जाएगी तो रोती रहेगी.
अरे मुझे मालूम था अभी वो रोएगी, इसलिए मैंने उसको उठाया नहीं.
कैसी है ये?
एकदम आराम से सोई थी.
ये मेरा फोन किधर रखा तुमने?
रोएगी कितना हंस रहे पहले मुझे ये बता पागल. कैसा लगा?
चल चल चल.
देखो फीवर हुआ है.
हंस रही रो रही.
कितना रोएगी, कितना रोएगी?
देखा अभी कितने कितने महीने के बाद मिली.
छह महीने बाद.
सिर्फ छह महीने के बाद वो ऐसा रो रही है. तेरे शादी में कितना रोई थी, रोएगी देखो.
ओ सोनिया, ओ सोनिया.
छोटी बच्ची है ना, मत रो, चॉकलेट का चुप हो जा.
ही, तुम्ही लागेल ना.
चल, बस हो गया, बस हो गया. बुखार हुआ है तो क्यों गर्म है?
नहीं रे, वो सोई थी इसलिए वो गर्म हो गई.
काय माझे माझ्याकडे काय? मेरा फोन किधर रखा तूने?
मेरे जेब में. कैसे हो आंटी?
हाँ, एकदम मस्त मस्त. तू कैसी है?
सब ठीक ना? मस्त.
चल, एकदम मस्त.
अंकल कैसे हैं आप?
अरे पिल्लू, पिल्लू, अगं ती ताई आलेली ना आपल्याकडे,
अरे बापरे, पिल्लू ताई आहे ना?
वो छह महीने बाद देखी ना, इसलिए सोच रही है बेचारी, पूरी कंफ्यूज है.
भेट ना उधर. बाद में पिल्लू, अरे
हेलो,
ताई आहे, ताई आहे, ताई आहे.
ताई आहे ना बाळा ती.
अरे तू तू डर डर रही नहीं ना, इसलिए तेरे पास नहीं आएगी.
भूल गई.
तू डरेगी तो तेरे पास आएगी.
चल ये बाहेर ये. कुठे आहे?
घर पे ही तो थी मैं, तुझे नहीं समझा?
आज
रो क्यों रही है?
तुझे
मैं नहीं जा रही हूँ.
उसको यकीन नहीं हो रहा है.
चिमटी लुक है, जेठालाल वाली चिमटी लुक है तुझे मैं. बस बस
अगं बस,
बस बस बस. मतलब ऐ- ऐसा लगा, अच्छा नहीं लगा मैं अचानक आई तो.
वो ससुराल में थी इसलिए रो रही है.
बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, आराम से बैठ, आराम से बैठ.
तुझी पाक दोन दिवसाची झोप उडाली.
तो पी ले पहले, मैं बैठ जाऊंगी, तू चुप हो जा, तू चुप हो जा, पी ले.
अरे तिला पहिलं पाणी दे.
अरे पतू, मला पण पाणी दे नाही.
तूने कल वीडियो कॉल किया था इसको, इसको पता ही नहीं चला तू घर पे है.
मैं गैलरी में जाके बात की, वीडियो कॉल आया, मैं एक बार कट की क्योंकि घर में बात कर रही थी. फिर सेकंड टाइम आया, मैं बोली शांति बैठेगी, मैं गई गैलरी में, मैंने बात बात किया.
हाँ
बोलती कल कहाँ रहेगी, मैं पूछी भी इसको, तो बोलती है घर पे ही रहूंगी, मैं कॉल करती हूँ फ्री होके बात करने के लिए.
हाँ.
मैं बोली ठीक है, मैं मन में बोली अब मैं डायरेक्ट बात करूंगी.
<laughs>
भाई क्या बनाया रे फिल्टर ने हम लोग को.
आमच्याकडे कुणीही येऊ देत, नातेवाईक येऊ देत किंवा पूर्वा प्रथमेशचे मित्रमैत्रिणी येऊ देत, तर मुलं त्यांना ना या नदीवर घेऊन जातात. तर ही जी नदी आहे ती काळू नदी, तिला खूप मोठा पूर आलेला आहे. मी तुम्हाला दाखवलं होतं बघा. तर ही झाडं किती मोठी मोठी आहेत. पुढे जाऊन आणखीन पुढे जी तुम्हाला दिसतंय तो जो ब्रिज आहे ना त्याच्यावरून कितीतरी पाणी वाहून चाललं होतं, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं. आणि हा जो व्हिडिओ आहे ना तो रक्षाबंधनचा आहे. तर ती रक्षाबंधनला तिच्या भावाला, तिला एकच भाऊ आहे आणि त्या पाच का चार बहिणी आहेत, तर ती भावाला राखी बांधायसाठी आली होती तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर तेव्हा नंतर मी व्हिडिओ टाकलाच नाही ना लाँग, त्याच्यामुळे मी ते टाकलं नव्हतं, तर म्हणून मी आत्ता ती ॲड केलेली आहे. तर आता हे पाणी तेव्हा इतकं कमी होतं आणि आता बघा त्या नदीला महापूर आलेला आहे आणि अजूनपर्यंत ते नदीवरचं पाणी आहे ना ते ओसरलं नाही आहे. तर या नदीवर मुलं सगळ्यांना घेऊन जातात, कारण तिकडे ना खूप छान म्हणजे परिसर ना तिकडचा आणखीन जास्त खूप छान आहे. तर तिकडे पूर्वा त्या मैत्रिणीला फिरायला घेऊन गेली आहे. तर ती श्रुती जी आहे ती नेहमी गणपतीला वगैरे येते घरी. तर पूर्वाला असं वाटलंच नव्हतं की तिला असं मोठं सरप्राईज मिळेल. तर काल रात्रीच तिचं तिच्याशी बोलणं झालेलं व्हिडिओ कॉलवर, तर तिला असं वाटलं की ती म्हटली पण की पाठीमागे जे बॅकग्राऊंड आहे, तिने सांगितलं की माझ्या बॉसच्या घरी मी आहे, म्हणजे ती जी कोण बॉस आहे त्यांच्या मी घरी आहे मॅडमच्या. तर तिने सांगितलं, पूर्वा तिला म्हणत होती की दाखव ना त्यांचं घर, तर तिने दाखवलं नाही तरीसुद्धा. पूर्वाला तिची मैत्रीण अशी भेटली म्हणून पूर्वा आणखीन जास्त खुश झाली आहे.
कुठं गेली ताई? ताई आली का नाही आली?
ते तिकडे फोटो काढायला गेलीये, तिला बोलव, तिकडे साप असतात.
जाऊ दे ना.
तू बोलव ना जाऊन.
ती ऐकत नाहीये.
जा मग, जा जा तिला बोलव.
पूर्वाचे जितके पण मित्र मैत्रिणी जितके पण आहेत ना ते सगळेजणं प्रथमेश त्यांच्यामध्ये सगळ्यांचा लाडका आहे. आणि पूर्वा आणि प्रथमेश दोघेही पहिल्यापासून एकाच शाळेमध्ये आहेत आणि एकाच आता कॉलेजमध्ये पण आहेत. तर जाताना पण एकत्र जातात, येताना पण एकत्र येतात. त्याच्यामुळे ना तिचे जितके पण मित्रमैत्रिणी आहेत ना त्या सगळ्यांचा तो लाडका आहे.
बस.
थांब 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 थांब.
पिल्लू साईड लाव, चल चलो बेटो. अरे खा ना प्रथमेश, खाली बस ना,
तो तू बैठ ना.
खाली बस प्रथमेश.
Matching matching jeans.
Prathamesh पूर्वा त्यांच्या फन फेअरसाठी त्यांना हे वडे बनवून पाहिजेत म्हणून मी हे वडे करते. तर आता त्यांनी सेल करून झाले, रात्रीचे बारा वाजत आलेत आणि मी आता हे घरामध्ये बनवते उरलेले थोडेसे, जे मी सकाळी सकाळी जे मी मटेरियल भिजवलं होतं ना त्यातलं आता हे इतकंच उरलं आहे आमच्यासाठी. मग आता हे घरात बाकीचे सगळेजण खाणार. आता प्रथमेश आत्ताच आला सेल करून, तर आज प्रथमेशने कमवलेत पाचशे रुपये.
फन फेअरमध्ये मज्जा मजा करत. मित्रांना घरी जेव्हा मित्र घरी येतात तर तेव्हा त्यांना जे आहे ते बनवलेलं सगळं खायला मिळतं. पण आज प्रथमेशने स्टॉल लावला होता ना, मग तिकडे सगळ्या मुलांनी विकत घेतलं आणि खाल्लं आणि सगळ्यांनी त्याला हेल्प केली विकायला पण आणि खायला सुद्धा आणि खरेदी करायला सुद्धा. तर आता आता हे सगळे बाकीचे आहेत ना, ते एवढंच उरलंय, एवढंच पीठ उरलेलं आहे थोडंसं आणि थोडेसे वडे. तर मुलांनी सगळे पण खाल्ले होते, पण त्यांना दिवसभर खायला पाहिजे असतं. हे साबुदाणे वडे बनवले ना की त्यांना दिवसभर तेच तळून तळून पाहिजे असतं. त्यातून प्रथमेशची तब्येत बरी नाही आहे. आता तुम्ही सगळ्यांनी कमेंट केलीच आहे, प्रथमेश खूप छान बारीक झाला आहे आणि छान दिसतोय. तर तो ना खूप दिवसांपासून आजारी आहे. जेव्हापासून डेकोरेशनचं काम सुरुवात करायच्या आधीपासून ना तो आजारी पडला, त्याच्यामुळं कामाला सुरुवात उशिराने झाली. असं पण काय त्याची मदत तर नसती झाली थोडी म्हणजे, <laughs> पण तरीसुद्धा तो बरा होईल मग कामाला सुरुवात करू त्या हिशोबाने कामाला जरा उशिराने सुरुवात झाली आणि उशिरानेच झालं ते. आणि त्याची तब्येत अजूनपर्यंत बरी नाही झाली आहे, म्हणून त्याच्यासाठी साधं खिचडी केलेली आहे, वरण भाताची खिचडी. आणि आता हे पूर्वा आणि तिचे पप्पा खाणार वडे. आता नंतर तर सोड. आता प्रथमेशला हे वडे वगैरे खायचे नाही आहेत, पण तरीसुद्धा तो बोलतोय मला वास येतोय, मला नको हे. पण आता सगळे खायला सुरुवात केली ना सगळ्यांनी, तो पण गपचूप आपला हात घालणार आहे त्याच्यामध्ये. ही एकच खातो ना, अगं एकच खातो ना. तर आता बाकीचं ठेवून देऊ का हे सकाळसाठी? कालच्या व्हिडिओमध्ये काय प्रॉब्लेम झाला होता माहिती आहे, मी ते इंग्लिशमध्ये केलं नव्हतं आणि मी काय इंग्लिशमध्ये करेल, तर त्याला काय इश्यू झाला माहिती नाही. मला तर मराठीमध्येच दिसत होती व्हिडिओ, पण बाकी प्रथमेशच्या, पूर्वाच्या, सगळ्यांच्या, प्रणवच्या सुद्धा व्हिडिओमध्ये इंग्लिशमध्येच येत होता. मग नंतर मग प्रथमेश आणि बऱ्याच ताईंची कमेंट आली की
ते तर नवीन अपडेट आला यूट्यूबवरती, सगळ्यांना सेटिंगमध्ये जाऊन चेंज करावं लागणार.
हां सेटिंगमध्ये चेंज करावं लागतं, किंवा ना तुम्ही परत एकदा बॅकला जावा आणि परत एकदा व्हिडिओ चालू करा, म्हणजे तुम्हाला ना इंग्लिशमध्ये नाही येणार ती. आणि काय झालं माहिती नाही, मी आणखीन एक कोणाची तरी व्हिडिओ पाहिली होती, तर ती आधी मी मराठीतच पाहिलेली आणि नंतर मग ती इंग्लिशमध्ये असं यायला लागलं. तर मग मी तसं का करेल ना, आता बऱ्याच ताईंची कमेंट येत होती की तू काय मराठी विसरलीस काय. आता मी एवढं इंग्लिश तर इंग्लिश माझं एवढं चांगलं इंग्लिश तर माझं पण नाही आहे चांगलं, म्हणजे माझं काहीच इंग्लिश चांगलं नाही आहे, तर मी इंग्लिशमध्ये का टाकेल ते. तर असं आहे प्रॉब्लेम झाला आहे. आणि बऱ्याच ताईंना वि बऱ्याच ताई विचारत होत्या की डेकोरेशनवर हे फोर्टी एट अठ्ठेचाळीस का लिहिले, तर इतकी वर्ष झालेत आमच्या गणपती बाप्पाला, तर तितक्या वर्ष झालेत ना म्हणून. आणि ते सगळ्यांच्या लक्षात राहावं की आता दोन वर्षानंतर पन्नास वर्ष पूर्ण होणार आहेत, तर त्यासाठी मुलांनी ते लावलंय.
चला तर मग आता एवढेच वडे करते. आता हे बाकीचे ठेवून देते मी आणि मग परत सकाळी तळून देईन पूर्वाला. आणि करत कदाचित प्रथमेश उद्या सकाळी खाऊ शकला तर, पण कदाचित मला प्रथमेशला दवाखान्यात न्यावं लागेल, कारण तो खूप दिवसांपासून त्याची तब्येत बरी नाही होते. तर आता त्याला नेणार आहे दवाखान्यात. आणि सगळ्या ताईंनी खूप छान छान कमेंट केल्या कालच्या व्हिडिओमध्ये, तर त्यासाठी खूप सारं thank you. तुम्हा सर्वांना व्हिडिओ सगळ्या आवडल्या त्याबद्दल.
कालच्या व्हिडिओसाठी खरंच मनापासून सॉरी. मी आहे ना मुद्दाम कधीच काही आहे ना कुठलंही बटन वगैरे दाबत नाही, पण का माहिती नाही ते इंग्लिशमध्ये कसं काय झालं. तर ते प्रथमेशने नंतर केलं त्याला बरोबर, पण तरीसुद्धा ना टाकल्यानंतर पाच दहा मिनटातच ते इंग्लिशमध्ये झालं, काय माहिती नाही कसं काय. माझ्या आम्ही आता इतक्यात टाकलेल्या ज्या चार व्हिडिओ आहेत ना त्या सगळ्याच तशा झाल्या होत्या. मग मी परत एकदा डिलीट केल्या आणि परत एकदा टाकल्या, एवढे चांगले व्ह्यूज आले होते तरीसुद्धा ती मला डिलीट करावी लागली, कारण की मी घाबरून ना ते पटकन डिलीट केली. मी म्हटलं की अरे इंग्लिशमध्ये झालं आहे असं का झालं म्हणून. नंतर प्रथमेश म्हटलं आई कशाला डिलीट केलीस, मी केलं असतं ना ते लॅपटॉपमधून. तर ते मला ना आधी कळलं नाही, मला असं वाटलं की माझ्याकडूनच तसं झालं आहे, पण ते तसं काही झालं नव्हतं. तर त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी. खूप ताईंच्या कमेंट आल्या, बऱ्याच ताईंच्या बॅडसुद्धा कमेंट आल्या, तर की मराठी विसरलीस का. तर माझे तर व्ह्युअर्स मराठी आहेत ना, तर मी का करेल इंग्लिशमध्ये व्हिडिओ ना. तर मा मीच उलट घाबरून ती डिलीट केली आणि मला चांगले व्ह्यूज आलेले असतानासुद्धा मी ती डिलीट केली. आता जर का मी ती व्यवस्थित केलेली आहे व्हिडिओ, तर जर ज्यांनी कोणी पाहिला नसेल ना तर त्यांनी तो व्हिडिओ नक्की बघा. आणि गेल्या वर्षीचे पण ना व्हिडिओ खरंच खूप छान व्हिडिओ आहेत आणि ते प्रथमेशने एडिटिंग केलेलं आहे. त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सिनेमॅटिक पद्धतीने प्रथमेश करतो, त्याचं एडिटिंग वेगळं आहे, माझं वेगळं आहे. मी खूप साधे व्हिडिओ करते आणि साधा ब्लॉग करते, पण प्रथमेश तसा करत नाही. तर ते त्याने मला व्हिडिओ बनवून दिलेत आणि तुम्ही खूप कौतुक करता मुलांचं, मुलांना खूप प्रेम देता, त्याच्यामुळे ना त्याने तशा त्या व्हिडिओ केलेले आहेत. तर त्यासुद्धा परत एकदा जाऊन बघा. चला तर मग बाय.